त्यांच्या आशीर्वादामुळे मी आज एवढे वर्ष ही हंडी फोडत आहे. धन्यवाद.
आणि हंडीसाठी लागणाऱ्या ट्रॉफी आम्हाला कुर्डूस करंजाडे ग्रुप सुदेश पाटील हे सहकारी त्यांच्याकडून मिळाले आहेत व त्यासोबत त्या एक बोकडसुद्धा दिलेला आहे आम्हाला. 25 किलोचा बोकड कोण घेऊन जाणार हे पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा.
आता आम्ही आलेलो आहोत कुर्डूस गावची मानाची जी दहीहंडी आहे विहिरीवरती, ज्याची आतुरता आम्हाला वर्षानुवर्ष लागलेली असते, अशी विहिरीवरती दहीहंडी फोडायला आता आम्ही सर्वजण तिथं आलेलो आहोत. आमचा गोविंदा जवळजवळ आता गावातल्या हंड्या फोडून नंतर अर्धी नंतर
याचा फोटो काढ, शांत बस.
चला आता आपला गोविंदा पथक चालला आहे विहिरीकडे हंडी फोडण्यासाठी. तरी आपण आलो आहोत आता विहिरीकडे आणि बघू शकता सर्वजण किती एक्साइटमेंटमध्ये आहेत आणि आपली हंडी पाहू शकता.
सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये नैपुण्य असलेला हा गाव आज विशेष म्हणजे देऊळ येथील आहे. सर्व मान्यवरांचा पुन्हा एकदा या ठिकाणी आभार.
तरी बघू शकता किती पब्लिक आहे आपल्या गावातली आणि बाहेरची सुद्धा खूप लोक आलेले आहेत आणि सर्व ह्या हंडीचा आस्वाद घेत आहेत.
यंदा हंडीला मजा आहे हो खूप. हा बघा कृष्णा पण बनवलेला आहे आम्ही, पाहू शकता तुम्ही. आणि त्यांच्या गवलनी पिवलनी सर्व आहेत. आणि पेंद्या पाहू शकता तुम्ही, बाबा बनलेला आहे पेंद्या. सुंदर असा आम्ही नियोजन केलेलं आहे. तर चला काही सर्व व्हिडिओ पहा तुम्ही, पाहू शकता हंडीला किती ट्राय करायला लागतात ते पाहू शकता तुम्ही. आता
ती आता फोडण्यात येणार आहे जराच टायमात. तर तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा. आमचा आधीचा पण गोविंदा आम्ही व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. पण याच्या पुढं जी दहीहंडी कोण फोडणार आहे ती व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
लय मेहनत आहे हो हंडीला, लय मेहनत आहे, लय उंच आहे.
तर चला गाईज, तुम्ही पहिलीच ट्राय पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे हांडीला फेकलं जातं ते पाहू शकता. हे बघा पहिलीच ट्राय आणि लय गेला हो. हाच हांडीच लगातार 7 वर्ष फोडतोय. त्याची इंटरव्ह्यू घेऊया आपण जरा.
आणि जो 7 वर्ष लगातार हांडी फोडतोय तो असा आकाश पिंगले पाहू शकता तुम्ही. यंदा कोण फोडेल आकाश?
आणि गौलवनी पण बोलत आहेत आकाश पिंगलेच हांडी फोडेल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या हंडीला बघण्यासाठी किती TV news reporter आलेले आहेत. आणि
कुर्डूसची दहीहंडी लोकप्रिय आहे. विहिरीवर ही दहीहंडी बांधली जाते, अनोखी दहीहंडी आहे. काय परंपरा आहे?
निश्चितच मित्रांनो, पाहिलं तर जवळजवळ 33 वर्ष या दहीहंडीला झालेले आहे. एक मनोरंजन म्हणून ही दहीहंडी आमच्या देवलाली मंडळाने केलेली, परंतु हा एक उत्सव बनलेला आहे. या
विचार केला म्हणून आमच्या या आळीतील सर्व पिंगळे, थळे, शेरमकर, पाटील, केणी हे परिवार एकत्र झाले आणि ह्या हंडीला आपल्याला काहीतरी ग्लोबल स्वरूप द्यायचं आहे म्हणून आमच्या तरुण कंपनीचा मानस होता, म्हणून आपल्या या सगळं पत्रकार बंधू दृकश्राव्य
वर्ष नाव झालेलं असं आकाश पिंगले पाहू शकता तुम्ही. हांडी वाट पाहत आहे त्याचा हात लागण्यासाठी.
7 वर्ष आकाश पिंगलेला फेकतो असा नितिकेश पिंगले, तो सध्या अनफिट आहे म्हणून तो या वर्षी नाही तो बघायला भेटणार, पार्टिसिपेट नाही त्याचा होणार.
आणि अशा प्रकारे आपला गोविंदा पथक हंडीला ट्राय करत आहे, पण त्याला हात काय लागलेला नाही. आणि भाविक पिंगले गोविंदा पथकाची ट्राय बघू शकता तुम्ही, पण त्याच्यात पण काही जमलं नाही. आणि आत्ता ट्राय करत आहेत आकाश पिंगले, तर बघू शकता हंडीसाठी, आणि थोडक्यात वाचलेलं आहे. आता ट्राय करत आहेत डी बॉईज, बघू शकता.
सांगितलं
आणि खूप चांगल्या प्रकारे ट्राय केलेली आहे ही, बघू शकता तुम्ही, थोडक्यात वाचलेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला कोण हांडी फोडेल?
पब्लिक गाईज पाहू शकता तुम्ही, पब्लिक किती आहे आज कुर्डूसच्या दहीहंडी पाहण्यासाठी.
कसं काय?
पथक आपण यायचं.
डी बॉईज कडून केलेले हंडी फोडण्यासाठी प्रयत्न.
आणि ज्याची सर्वांना उत्सुकता होती की कोण हंडी फोडणार, तर ही आकाश पिंगलेने हंडी फोडलेली आहे. आणि पब्लिक बघू शकता आपली किती उत्साही आहे आणि एन्जॉय करते.
चला सर्वांनी जोरदार बोलायचं.
आता तो झेंडा घेतला, मग आपण झेंडा घ्या येड्या.
प्रयत्न खूप होते, तरी आम्ही पुढल्या वेळी आम्ही पण खूप मेहनत घेऊ आणि 100% आमचा प्रयत्न करू.
आमची प्रॅक्टिस कमी पडली यंदा.
तरी आम्ही पण खूप प्रॅक्टिस घेतली होती, पण पुढच्या वर्षी आम्ही 100% आमचे देणारच. आकाश पिंगले सप्त हिंद केसरी.
तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रयत्न करतो, पण आमच्या इथे माझ्यासारखे एक ऋषिकेश पिंगळे म्हणून एक प्लेअर असायचा, तो जरा इंजर्ड असल्यामुळे मला यावर्षी पूर्ण चान्स भेटला. नाहीतर तो कधी मध्ये भेटायचो, पण हात लावायचा हंडीला तेव्हा ऋषिकेश पिंगळेच असायचा. पण त्याचा प्रॉब्लेम झाला.
आणि हाच तो देवळालीच्या हंडीचा थरारक क्षण, ज्याचा मान आकाश पिंगले व त्याच्या सहकार्यांनी मिळवला आहे. कुर्डूस दहीहंडीचा नेक्स्ट पार्ट आपल्या चॅनलवर नक्कीच येणार आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज, आतापर्यंत जो तुम्ही सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट तुमचा पुढेही राहू. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.